अबोली या मालिकेच्या 3 जुलैच्या भागामध्ये श्रेयस सांगत असतो, अबोली म्हणजे ना तू ज्या कामासाठी आली होतीस ते काम तुझं झालंय ना? अबोली थोडीशी गडबडते. श्रेयसला काय कळालं? यावरती श्रेयस म्हणतो, तुला फिंगरप्रिंट्स हवे होते ना, हे बघ मी सरांचे फिंगरप्रिंट्स आणलेले आहेत. असं म्हणत आता मात्र श्रेयस अबोलीला फिंगरप्रिंट देतो आणि अबोली थोडीशी गडबडते. श्रेयस म्हणतो, तू माझ्याशी खोटं नको बोलायला हवं होतंस अबोली, तू जर का मला खरं बोलली असतीस ना तर मी तुला फिंगरप्रिंट आणून दिल्या असत्या. यावरती अबोली म्हणते, नाही श्रेयस, पण तुझ्याकडे कसं मी फिंगरप्रिंट मागणार? यावरती मग मात्र श्रेयस म्हणतो, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, तू फक्त एकदा बोलून तर बघायचं होतंस. अबोली, बाकी कुणासाठी नाही पण तुझ्यासाठी इतकं तर मी नक्कीच केलं असतं. असं म्हणत आता मात्र इकडे श्रेयस अबोलीशी बोलत असतो. त्याच वेळेला मात्र आता अंकुश हे सगळं पाहत असतो आणि अबोलीसाठी इतकं काही श्रेयस करायला तयार होतोय याचं थोडंसं त्याला आता आश्चर्यच वाटत असतं. पण तसं काही न दाखवता अंकुश आणि अबोली घरी येतात. घरी आल्यावरती अबोलीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात. रमा तिला चहा देते, त्यावरती अबोलीचं लक्ष नसतं. रमा म्हणते, काय ग अबोली? यावरती अबोली म्हणते, काही नाही, म्हणजे ना अंकुश सर ते फिंगरप्रिंट मॅच करण्यासाठी गेलेले आहेत. त्या चाकूवरचा पाचवा जो अंगठा सापडलाय तो आणि जज साहेबांचे फिंगरप्रिंट मॅच होतात की नाही ते पाहण्यासाठी त्याचे रिपोर्ट मागवलेले आहेत. तितक्यात एक कुरिअरवाला ते रिपोर्ट घेऊन येतो. मग अंकुश येतो. अंकुश म्हणतो, अबोली बघूया ते रिपोर्ट. आणि मग दोघंजण ते रिपोर्ट टॅली करायला लागतात. ज्या वेळेला दोघंजण रिपोर्ट टॅली करत असतात त्यावेळेला सत्याचा उलगडा होतो की त्या रिपोर्टवरती असलेल्या फिंगरप्रिंट या आता जज साहेबांच्या नसतात. म्हणजे आता पेनवरच्या फिंगरप्रिंट आणि त्या चाकूवरच्या फिंगरप्रिंट ह्या दोन्ही वेगवेगळ्या असतात. अबोली म्हणते, सर हे कसं शक्य आहे? म्हणजे जर का जज साहेबांनीच खून केलाय तर त्या फिंगरप्रिंट जज साहेबांच्याच हवेत ना? अंकुश म्हणतो, हो तर, पण मग हे कसं शक्य आहे काहीच कळत नाहीये. असं म्हणत अंकुश अबोली थोडेसे कन्फ्यूज असतात. तोपर्यंत तिकडे आता श्रेयसचा नीता श्रेयसला कॉल करते. नीता श्रेयसला कॉल करून सांगते, काय रे, म्हणजे त्या मुलीला तुझ्या मनातली गोष्ट फायनली सांगू शकलास की नाही? यावरती आता मात्र श्रेयस म्हणतो, नाही ग, मी योग्य वेळेची वाट पाहतोय. नीता म्हणते, आणि तुझी योग्य वेळ कधी येणार आहे? श्रेयस म्हणतो, बघू कधी वेळ येते ती. यावरती नीता म्हणते, तू न असा सुधारायचा नाहीस, तू एक काम कर बरं, त्या मुलीचा ॲड्रेस नाव सगळं मला पाठव, मी त्या मुलीशी जाऊन बोलते आणि मग मात्र तुझी तिची गाठभेट करून मी तुझ्या लग्नाच्या गोष्टी काढते. असं म्हणत ती आता श्रेयसकडून त्या मुलीचं नाव मागते आणि आता श्रेयसचं लग्न ठरवायचं ठरवते. पण तोपर्यंत हे सगळं चालू असताना श्रेयस नाव सांगणार तोपर्यंत तिचं लक्ष जातं मनवाच्या हातामध्ये कसला तरी एक गिफ्टचा बॉक्स असतो. मग मात्र आता इकडे नीता खूप मोठा कांगावा करते आणि रमा भावना सगळ्यांना बाहेर बोलवते आणि काय प्रिन्स आलाय का परत असं म्हणत भावनाला चिडवते. भावना म्हणते, हो आलाय प्रिन्स. यावरती नीता म्हणते, मग तुम्हा कोणासाठी काहीच गिफ्ट नाही का आणले?
कारण मनवासाठी बघा गिफ्ट आणि ऑल आलेले आहेत, तुम्हाला कुणासाठीच काही गिफ्ट नाही आणले. अरे बापरे, म्हणजे प्रिन्स तुमचा मुलगा ना. यावरती रमा म्हणते, हे बघ नीता, तू उगाचच आगीमध्ये तेल ओतण्याचं काम करू नकोस, निघ बरं इथून. असं म्हणत रमा आता नीताची तिकडून हकलपट्टी करते. पण नीताची वट भावनाला सांगत असते, बघा बघा तुमचा मुलगा तुम्हाला काही न आणता त्या मनवाला आणतोय. मग अंकुश येतो आणि नीता बास्कर तुझी नाटकं, निघून जा इथून असं म्हणत तो पण नीताला ओरडतो. सगळेजण नीतावरती चिडतात आणि नीताला तिकडून हकलपट्टी करतात. पण नीताचा मुद्दा तोच असतो की या मनवाला गिफ्ट आणलंय, तुम्हाला का नाही. भावनाच्या मनामध्ये विष पेरण्याचं ती काम करत असते. त्यावरती भावना म्हणते, चला बोली, हिच्या आधी लागू नकोस असं म्हणत सगळेजण आत जातात. तोपर्यंत तिकडे आता आजी येते आणि अबोलीच्या अंगावरती ओरडायला लागते. अबोलीला ओरडत ती आजी म्हणते, तू काय माझ्या मुलाला फासावरती लटकवण्याची सोय करतेस का? यावरती अबोली म्हणते, आजी अहो काय बोलताय, मी तर तुमच्या मुलाला सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. यावरती आजी म्हणते, खबरदार, तू ना माझ्या मुलाला फासावरतीच लटकवण्याचं काम करतेस. अबोली म्हणते, आजी काय बोलताय तुम्ही, मी असं का करीन? यावरती आजी म्हणते, मग काय तर, अगं तो जजने काहीच नाही केलंय. यावरती आता अबोली म्हणते, अहो पण सुमीने मला सांगितलंय ना की त्या जजनेच खून केलाय. यावरती आजी म्हणते, त्या सुमीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नको, ती सुमीला भास होतात. ती काय तिकडे मला तर वाटत नाही की भूषण सावकाराच्या घरी सुद्धा सुमी गेली असेल किंवा नसेल, मला खरंच काय माहीतच नाही ह्या या सुमीचं काय चाललंय आणि त्या सुमीच्या नादाला लागून तू पण वेडेपणा करतेस. अबोली म्हणते, असं काय करताय, अहो सुमी खरं बोलती आहे. यावरती आजी म्हणते, हे बघा तुम्ही त्या जजवरती म्हणजे उद्या कोर्टात जा, जजवरचे आरोप मागे घ्या, हात जोडून माफी मागा आणि त्यानंतर अबोली म्हणजे तू एक काम कर, 304 हे कलम माझ्या परशुवरती लावण्यापेक्षा 304A हे कलम लावून माझ्या परशुला 2 वर्षाची शिक्षा करून सोडायला सांग. म्हणजे चुकून गुन्हा झालाय, 2 वर्षाची शिक्षा करून सोडता येईल असं काहीतरी कर, तू उद्याच्या उद्या ही केस मागे घे. असं म्हणत आजी अगदी कायद्याची भाषा बोलत असते. अबोलीला हे थोडंसं वेगळं वाटतं, पण आजीचं त्यावेळेला अबोली काहीच बोलत नाही, फक्त आजीचं म्हणणं ऐकून घेते. इकडे नीताला खूप कंटाळा आलेला असतो. काय करू काय करू तिला काही कळत नसतं. त्यावेळेला तिकडे बसलेला भाऊसाहेब हवालदाराला ती पाहते आणि यालाच सांगते काहीतरी करायला. असं म्हणत त्याला पैसे देते आणि भाऊसाहेब जा जरा भेळ घेऊन या बरं असं म्हणत ती भेळ सांगत असताना तिकडे आता अंकुश येतो. अंकुश म्हणतो, काय भाऊसाहेब काम कसं चाललंय? आता अंकुशला पाहिल्यावर ती नीता गडबडते आणि थोडीशी बाजूला होते. भाऊसाहेब म्हणतो, चाललंय चाललंय काम. यावरती भाऊसाहेब म्हणतो, मॅडम पैसे देताय ना? नीता म्हणते, नको नको राहू दे. ती अंकुशकडे पाहते, थोडीशी गडबडते, घाबरते आणि मग मात्र भाऊसाहेबाला पैसे द्यायला नकार देते. तोपर्यंत भावना तिकडे आलेली असते. परत भावनाच्या कान भरण्यासाठी तिकडे आता नीता येते. नीता भावनाचे कान भरण्यासाठी येते आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे तुम्हाला हे नाटक करून अजिबात कंटाळा नाही का येत?
या सगळ्यामध्ये तुम्ही किती नाटक करताय चांगुलपणा असल्याचं, पण ह्या चांगुलपणाचं नाटक तुमचं फार दिवस टिकणार नाही. या सगळ्यात मला पण सामील करून घ्या घ्या असं म्हणत ती आता इकडे भावनाच्या पुढे मागे करते आणि तुमच्या नाटकात मला पण सामील करून घ्या, तुम्ही सगळं नाटक करताय मला माहिती आहे, चांगुलपणाचा आवडताय, पण किती दिवस हा आवडणार, आपण दोघी मिळून कारस्थानं करूया असं म्हणत ती मुद्दाम भावनाला चिडवण्याचं काम करते. पुढे ती भावनाला म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? म्हणजे बघा तुमच्या नवऱ्याबद्दल तुम्हाला खरंच काही वाटतच नाही का? म्हणजे बघा तुमचा नवरा तिकडे आता जेलमध्ये सडतोय आणि जेलमधून सुटून आल्यावरती त्याला ज्या वेळेला कळेल की तुम्ही या मनवाला सून म्हणून करून घेतलं, ज्या मनवामुळे तो जेलमध्ये गेलाय त्याच मनवाला तुम्ही सून म्हणून करून आणलं तर त्याला कसं वाटेल? कळतंयत ना गोष्टी तुम्हाला? तर त्याला खूप त्रास होईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि या सगळ्यामध्ये तुमच्या नवऱ्याला काय वाटेल हा विचार करा. मनवा आणि आता मात्र इकडे प्रिन्सचं नातं कसं काय जुळेल यावरती भावना म्हणते, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, जर का प्रिन्सला मनवा आवडली असेल तर मी मनवाला सून म्हणून करून घ्यायला तयार आहे, तू या सगळ्यात पडू नको असं म्हणत भावना आता नीताला चांगलाच दम देते आणि तिची तिकडून हकलपट्टी करते. इकडे तोपर्यंत अंकुश आता अबोलीच्या बरोबर बोलायला येतो आणि अबोली तुला अजूनही खरंच वाटतंय का की हे सगळं जज साहेबांनी केलंय? अबोली म्हणते, सर मला असं वाटतंय की या फिंगरप्रिंट जज साहेबांनी त्यांचा हुद्द्याचा वापर करून बदलले असतील तर आपण एक काम करूया, दुसरं कुणाकडून तरी फिंगरप्रिंट करून घेऊया का? यावरती अंकुश म्हणतो, नाही नाही असं कोण करणार नाही, म्हणजे कसं आहे हे मी माझ्या खास माणसाकडे फिंगरप्रिंट दिले होते त्यामुळे हे गोष्ट घडणं शक्य नाहीये. पण मला काय वाटतं माहितीये का अबोली, मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये सुमीला भास होतात असं आजी म्हणाल्या ते खरं असेल का? सुमीला भास होत असतील का? आणि मग ती जे बोलते ते खोटं आहे का? म्हणजे जज साहेबांवरती आरोप करून आपण खूप मोठी चूक केली का? अंकुशला एक न शंभर प्रश्न पडतात आणि तो अबोलीला विचारत असतो. अबोली म्हणते, नाही सर, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपण काही चूक केलेली आहे. मला असं वाटतंय सुमी जे बोलते ते बरोबर आहे, मला उलट आजींचंच बोलणं जरा पटलं नाही. अंकुश म्हणतो, आजींचं बोलणं पटलं नाही? आता आजींचं बोलणं न पटण्यासारखं त्यात आहे तरी काय? यावरती अबोली म्हणते, आजी बघितलं ना कायद्याची भाषा करत होती. अंकुश म्हणतो, म्हणजे? यावरती अबोली म्हणते, ती म्हटली काय की 304 कलम न लावता 304 एचं कलम लावा. सर 304 आणि 304 ए याच्यामध्ये काय फरक आहे हे फक्त एक कायद्याचा अभ्यास करणाऱ्याला कळतं. 304 म्हणजे जाणून बुजून खून केल्यामुळे खून केल्याची ही आता केस असते आणि 304 ए मध्ये ही जाणून बुजून खून नाही तर अपघाताने, स्वरक्षणासाठी किंवा अजून कोणत्या कारणासाठी जर का खून घडला असेल तर 2 वर्षाची शिक्षा होऊन सोडलं जातं. मग जर का कायद्याचा अभ्यास न करता त्या अडाणी आजीला 304 आणि 304A या कलमामधला जर फरक कळत असेल तर सर तुम्ही विचार करा, हे आजींना कोणी सांगितलं असेल? अंकुश म्हणतो, अच्छा, म्हणजे हे सगळं जज साहेबांनी सांगण्याची शक्यता आहे का? अबोली म्हणते, मी तेच म्हणण्याचा प्रयत्न करते की बाकी काही जमत नाही तर आजीला सांगून हे कलम टाकून आम्ही परशूला सोडवू असं त्यांना मनामध्ये भरवून आता जज साहेब मोकळे सुटण्याचा प्रयत्न करतात. अंकुश म्हणतो, बरोबर आहे तुझं, मला सुद्धा तुझं म्हणणं पटलं. अबोली म्हणते, सर मला पण तुमचं म्हणणं पटतंय की फिंगरप्रिंट ह्या कोणी मॅच करू शकत नाही, मग आता काय करायचं? असं म्हणत आता मात्र अंकुश अबोली प्लॅन करतात जज साहेबांचा डाव त्यांचा त्यांच्यावरती उलटवण्यासाठी. आता मात्र दोघांची नामी युक्ती ठरते. अंकुशला अबोलीचं म्हणणं पटतं आणि आता दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये हिअरिंग असते. कोर्टाच्या हिअरिंगच्या वेळेला होणारा खुलासा हा जबरदस्त असतो. कोर्टामध्ये हिअरिंग करताना अचानकपणे श्रेयस आता एक वेगळीच बाजू मांडायला लागतो. श्रेयस आता अंकुशला म्हणतो, मला ना अंकुश शिंदे यांना कोर्टामध्ये बोलवायची परवानगी मिळावी. आता अंकुश कोर्टामध्ये येतो. मग श्रेयस म्हणतो, मला सांगा अंकुश शिंदे, इन्स्पेक्टर अंकुश शिंदे, मला एक गोष्ट तुम्ही सांगू शकाल का की तुम्हाला वाटतं का की जज साहेबांनी, देशपांडे जज साहेबांनी खून केला असेल म्हणून? अंकुश थोडासा विचारात पडतो, कारण याबद्दल तो अजूनही साशंक असतो. मग अंकुश थोडा विचारात पडल्यावरती इकडे आता श्रेयस जोर देत म्हणतो, सांगा, मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. यावरती आता अबोलीमध्ये पडते आणि एक्सक्यूज मी, काय म्हणताय तुम्ही, म्हणजे ऑब्जेक्शन घेत अबोली म्हणते, ऑब्जेक्शन, मला असं वाटतंय काय वाटतं आणि काय वाटत नाही यापेक्षा पुरावे जास्त महत्वाचे. यावरती आता मात्र इकडे लगेच श्रेयस म्हणतो, मी सुद्धा तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की पुरावे जर का महत्वाचे असतील तर तुम्ही बिनबुडाचे जज साहेबांवरती आरोप करून कसे काय मोकळे झालात? जज साहेबांच्या विरोधात तुमच्याकडे कोणताही पुरावा नाहीये असं म्हणत तो आता अबोलीवरती प्रति आरोप करतो. कोणताही पुरावा न देता तुम्ही जज साहेबांवरती हे असे आरोप करूच शकत नाही असं ठामपणे मांडतो. आता मात्र अबोली थोडीशी गडबडते. आता या सगळ्यामध्ये श्रेयस काय सिद्ध करणार, अबोली काय सिद्ध करणार, नक्की खरं काय आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.